मऊ लुसलुशीत आणि अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये कोणालाही सहज जमतील अशा उकडीच्या मोदकाची रेसिपी आज आपण पाहूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण मोदकासाठी जी उकड लागते ती आपण काढून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये एक वाटी एवढे पाणी घेतले. ते पाणी आपण व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे, म्हणजे त्याला चांगली अशी उकळ येऊ द्यायची. हे पाणी उकळत असताना त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालायचे आणि एक चमचा एवढे तूप घालायचे. तुपाऐवजी आपण इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकतो. इथे पाहू शकता की पाण्याला चांगली अशी उकळ आले. आता आपण याच्यामध्ये एक वाटी एवढे तांदळाचे पीठ घालूया. पण त्यापूर्वी आपण गॅसची आच ही मंद करायची आणि एक वाटी पाणी घेतलं तर एक वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे. समप्रमाणात हे दोन्हीसुद्धा घ्यायचे, पाणी आणि पीठ. आणि हे पीठ आपण त्याच्यामध्ये घालून चमच्याने हलवून घ्यायचे त्या आणि थोडा वेळ हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. अगदी एखाद मिनिटभर हे पीठ परतून झाल्यावर आपण त्याला झाकण मारून पाच मिनटं मंद आचेवरती वाफ आणायची. पाच मिनटं हे पीठ वाफवल्यावरती गॅस हा बंद करायचा आणि हे पीठ असंच झाकण मारून दहा पंधरा मिनटं तसंच मुरू द्यायचं. मोदकाचं सारण बनवण्यासाठी मी ते दोन वाटी एवढं ओलं खवलेलं खोबरं घेतलं आहे. हे ओलं खोबरं दोन ते तीन मिनटं असं मंद आचेवरती परतून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की काही वेळा मोदक हे जास्त वेळ राहिले ना की त्यातून पाणी सुटतं, तर ते दोन ते तीन मिनटं असं परतल्यामुळे त्यातून पाणी सुटत नाही आणि जे खोबऱ्याला जो ओलावा असतो तो सुद्धा थोडा कमी होतो. खोबरं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा एवढं तूप घालून ते पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी एवढं किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ आणि खोबरं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. गूळ ह्याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा वितळला गेला पाहिजे. गूळ घातल्यानंतर खोबरं हे थोडं परतून घ्यायचं, नाहीतर ते पातेल्याला आपलं चिटकू शकतं. सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेतल्यामुळे आपलं सारण हे पटकन तयार होतं. इथे पाहू शकता की गूळ ह्याच्यामध्ये पूर्णपणे वितळला गेला. आता आपण याच्यामध्ये एक चमचा एवढी वेलची पूड कुटून घालूयात. त्याचबरोबर थोडंसं मी जायफळ हे किसून घालत आहे. हे जायफळ आणि वेलची पूड हे सगळ्यात शेवटी घालायचं. जायफळ आणि वेलची पुडी सर्वात शेवटी घातल्यामुळे त्याची चव ही तशीच राहते. आणि याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो सारणामध्ये. मोदकासाठी जे आपल्याला सारण हवं आहे ते आता तयार झाले. मोदकाच्या पारीसाठी जे आपण उकड काढून घेतले ते आता आपण मळून घेऊया. ही उकड थोडी गरम असतानाच मळायची. पाणी आणि पीठ हे समप्रमाणात घेतल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जास्तीचं पाणी घालायची गरज लागत नाही. आणि याच्यामध्ये जर अगदीच गरज वाटली तरच आपण त्याच्यामध्ये एक चमच्याभर पाणी घालायचे आणि व्यवस्थित असे पीठ मळून घ्यायचे.
इथे पाहू शकता की आपलं पीठ हे मळून झालं आहे. हे पीठ खूप मऊसूद तयार झालं आहे. मोदक बनवण्यासाठी आपण सर्वात आधी त्याची पारी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं पीठ घेतलं आहे आणि ते पोलपाटाला तेल लावून ती आपण व्यवस्थित असं पुरीसारखं आपण लाटून घ्यायचे पारी. ज्या कोणाला पारी वळता येत नाही त्याने असं लाटूनसुद्धा मोदक बनवू शकतात. लाटलेल्या पारीमध्ये आपण थोडंसं सारण भरायचं आणि आपण दोन बोटाच्या साहाय्याने याला कळ्या पाडून घ्यायच्यात. अतिशय सुंदर अशा याला कळ्या पडतात आणि याला सर्व बाजूने व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि हा मोदक दोन हाताने असा बंद करून घ्यायचा आणि त्याचं वरचं टोकाला जर जास्तीचं पीठ असेल तर ते थोडं काढून घ्यायचं. तर पाहू शकता की आपला मोदक किती सुंदर असा तयार झाला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मोदक वळून घ्यायचे. इथे पाहू शकता की किती सुंदर त्याला अशा कळ्या पडतायत आणि आपला मोदक हा सहजपणे असा वळला जातोय. मोदक वळताना अजिबात त्याची पारीसुद्धा फुटत नाहीये. इथे सर्व आपले मोदक हे असे वळून झालेत. मोदक उकडण्यासाठी तुम्ही मोदक पात्राचा सुद्धा वापर करू शकता. मी ते चाळणीमध्ये वाफवणार आहे, तर त्यासाठी मी ते चाळणीला तेलाचा एक हात लावून घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही केळीचं पान किंवा हळदीचे पानंसुद्धा ठेवू शकता. इथे सर्व आपले मोदक ठेवून झालेत चाळणीमध्ये. आता आपण याला वाफवण्यासाठी ठेवूयात. मोदक वाफवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये थोडे पाणी घालून ते गरम करून घेतले. त्याच्यावरती चा मोदक ठेवलेली चाळण ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून ते दहा ते पंधरा मिनटं वाफ आणायचे त्यांना. दहा मिनटं हे वाफवल्यानंतर इथे पाहू शकता की आपले मोदक हे तयार झालेत. अशा प्रकारे मोदक बनवले असता आपले मोदक हे अगदी मऊ आणि लुसलुशीत असे तयार होतात. जर माझी मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.